मित्रांनो, अशा तऱ्हेने आपले फ्राय मोमोज आणि स्टीम मोमोज रेडी झालेले आहेत. वरती तुम्हाला घंटीचा आवाज येत आहे. आणि आता आपण टेस्ट करून बघूया कसे झाले. स्टीम मोमोज पण चेक करू आणि फ्राय मोमोज पण, आणि चटणी पण रेडी केली पिऊनी. हे फ्राय मोमोज, ही चटणी, त्याच्यामध्ये त्यांनी काय काय टाकलं ह्याच्यात पिऊ?
शेजवान चटणी आणि मेयोनीज.
शेजवान आणि मेयोनीज वगैरे अशा.
मेयोनीज.
आणि हे स्टीम मोमोज. तर आपण दोन्ही टेस्ट करू. हां, तर आपण पहिला स्टीम मोमोज चेक करूया कसं झालं आहे. या मित्रांनो खायला. तोड नाही याला, तोड नाही. म्हणजे ह्याची फिलिंग वगैरे एवढी भारी भरली ना पिऊन आणि मस्त केलं आहे. बदलापूरचे पण फेल झाले ह्याच्यासमोर. फ्राय मोमोज कसं झालं चेक करून बघू. चटणी ते एक नंबर झाले मित्रांनो. ब्लास्टिंग होते असं लाल टपकेल अशी. फर्स्ट टाइम ट्राय करतोय ना. आणि पुढची व्हिडिओ आपण बनवत नाही आता, mini vlog चालू केले त्यामुळे. तर गरम तर आहेच, पण फ्रायने ते अजून टेस्ट वाढली याची. आणि क्रिस्पी बघा, आवाज येतो बघ. क्रिस्पीनेस जबरदस्त आहे, एक नंबर झाला आहे, तोड नाही. या मित्रांनो मोमोज खायला मस्त झालेत मोमोज. चटणीबरोबर ना अजून एक नंबर लागला. आणि ती चटणी खूप हे डार्क केले सूप. गॅलरीत बसलोय कारण बाहेर हवा पण मस्त चालली ना, नॅचरल हवा घेऊ. घरात तर काय पंखा चालूच असतो कंटिन्यू.
फॅन बंद आहे, हवा.
मला जास्त स्टीम आवडत कारण मी ऑइली जास्त खात नाही.
आणि मला फ्राईड आवडतात.